नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे झटपट अशी 10 मिनिटात झटपट अशी भाजी. तर कधी जर भाजीला नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप साधी आणि सोपी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि झटपट आहे. चला पाहूया आपण कोणती ती रेसिपी आहे ती. रेसिपी ऐकताच तोंडाला पाणी सुटेल अशी ती रेसिपी आहे. तर चला पाहूया आपण कोणती रेसिपी आहे. कांदा टोमॅटो म्हणजे माहिती आहे. तर आपल्याला आज बनवायची आहे कांद्याची चटणी. तर कांद्याची चटणी प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतं, तर मी वेगळ्या पद्धतीने बनवते. झटपट अशी फक्त 5 ते 10 मिनिटात होणारी भाजी आहे, म्हणजे याचं रेसिपी आहे. तर तुम्ही कशी बनवता ते पण मला कमेंट्समध्ये सांगा. तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे आपण पाहूया. तर इथं पाहू शकता मी कांदा घेतला आहे, तो चॉपमध्ये चॉपर केलेला आहे. तर खूप इझी आहे बघा, ह्या चॉपरने किती सारं आपलं काम पटपट होतं. तर तुम्हाला मी दाखवते ते चॉपर, जो की मी ऑनलाईन मागवलेला आहे. तर मी त्याची व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, किती छान प्रोडक्ट वगैरे आहे. तर तुम्हाला मी दाखवते. हा कांदा आणि टोमॅटो जो आहे तो एवढा बारीक कशाने झालेला आहे, तर तो त्याच याने झालेला आहे. तर पाहू शकता आपलं काम खूप म्हणजे वेळ पण वाचतो आणि कामाची बचतसुद्धा होते. आपल्या डोळ्याला वगैरे पाणी येत नाही, हात बोट कापायचं झंझट नाही राहत. तर पाहू शकता हे बघा, हे चॉपर मागवलेलं आहे मी. ह्याच्यामध्ये असं एक ब्लेड भेटतं, ते याला त्याच्यामध्ये अडकवायचं असतं. तर पाहू शकता हे भांडं आहे, खूप छान आहे आणि प्रोडक्ट खूप छान आहे त्याचं. आणि हे त्याचं झाकण आहे. आता मी त्याच्यात टोमॅटो कांदा चॉप केला म्हणून मला धुवायचं आहे, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे. त्याच्यानंतरला हे जे आहे, हे जे सफेद आहे ते त्याच्यामध्ये, हे जे याच्यामध्ये आहे ते त्याच्यामध्ये असं ठेवून द्यायचं आहे आणि ते लॉक करायचं आहे. त्याला लॉक करायचं पण ऑप्शन आहे, त्याला असं फिरवावं लागतं. आता मी एक हातात मोबाईल पकडला म्हणून तुम्हाला नाही दाखवू शकत. तर हे जे आहे, हा जो भाग आहे हा याच्यामध्ये अडकवायचा असतो याच्यामध्ये. तर हे असं आहे. तर खूप छान आहे आणि झटपटसुद्धा, म्हणजे घाईच्या कामासाठी हे खूप फायदेशीर पडतं आपल्याला. पोहे वगैरे बनवायचे असेल, उपमा बनवायचा असेल किंवा कोणत्याही भाजीला कांदा कापायचा असेल ना, जसं आपण बनवतोच पावभाजी वगैरे बनवतो तेव्हा आपल्याला कांदा कापावा लागतो खूप सारा.
डोळ्याला पाणी वगैरे येतं, खूप म्हणजे कंटाळा येतो. तर हे फक्त 5 मिनिटाचं काम आहे. कांदा सोलून घ्यायचा आणि डब्यामध्ये त्या चॉपरमध्ये फक्त 2-3 असे खाप करून टाकायचे, पूर्ण कांदा नाही टाकायचा. आणि पाहू शकता किती बारीक झालेला आहे कांदा, याच्यापेक्षा सुद्धा बारीक होऊ शकतो, पण मला चटणी बनवायची होती तरीसुद्धा हा खूप बारीक झाला आहे माझ्याकडून. तर टॅमॅटो आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता. तर चटणी बनवायची आहे आपल्याला, तर त्याच्यासाठी मी हिरव्या मिरचीचा ठेचा वापरणार आहे. खूप टेस्टी होती, एकदा ही रेसिपी नक्की करून पहा. तर हा हिरव्या मिरचीचा ठेचा माझा संपला आहे, आता एवढाच राहिला, एवढा मला पुरेसा आहे. तर इथं आता मी कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकणार आहे, कढीपत्ता, जिरी, मोहरी टाकणार आहे. तर आता इथं कढईत पाहिले असेल तुम्ही, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी. तर आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकले, गरम झाले तेल, थोडीशी जिरी मोहरी टाकायची आहे. मोहरी थोडी तडतडली की जिरीसुद्धा टाकायची आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि कांदा टाकायचा आहे. आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा लगेच नाही टाकायचा, तर हे असं टाकून घ्यायचं आहे. तर माझ्या कढईकडे जास्त लक्ष देऊ नका, माझी कढई खूप जुनी आहे, 12-13 वर्षाची माझी कढई आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिकडे इग्नोर करा. ही कढई सगळं तेलाचं वगैरे झालेलं आहे, त्याच्यामुळे ते निघत नाही. आणि जेवढी कढई घासते ना तर तेवढी ती पातळ होते आणि मग भाज्या वगैरे जातात, त्यापेक्षा असं म्हणजे साईडने जेवढं निघेल तेवढं मी घासते. तर आता ह्याला आहे ना छान फ्राय करून घ्यायचं, थोडासा लालसर करून घ्यायचं आहे कांद्याला, थोडासा फ्राय करायचा आहे. तर आता कांदा आपला थोडासा ब्राऊन झालेला आहे, जास्त नाही करायचा ब्राऊन. आता याच्यात आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे. तर आता याच्यात टोमॅटो टाकून झाले, आता आपला हा ठेचा आहे ना याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आता याच्यात मी थोडी हळदसुद्धा टाकलेली आहे. तर आपल्या याच्यात थोडासा लाल, तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर लाल तिखट टाका, पण मी हा बेडगी मिरची पावडर वापरली, तिखट नाही. थोडासा गरम मसाला वापरले. सगळे मी थोडे थोडे मसाले टाकत असते, जेणेकरून भाजीला चव येते. मी कोणता मसाला असं बघून नाही टाकत. तर आता ह्याला आपण मिक्स करून घेऊ. तर ही चटणी जी आहे ना तुम्ही एकदा नक्की करून पहा, खायला खूप अतिशय छान लागते आणि झटपट देखील होते. तर आमच्याकडे ही चटणी वगैरे कधी भाजीला नसेल तर खूप आवडते. आता याच्यातनं थोडंसं नॉर्मल पाणी टाकून आपल्याला वाफेवर शिजून घ्यायची आहे. तर याच्यात आता कोथिंबीर टाकली, याच्यात थोडंसं ना आपल्याला मीठ टाकायचं आहे, मीठ टाकलं नाही आपण, तर त्याला हलवून घेऊ. पाहू शकता आपली चटणी किती छान झाली आहे. तर याच्यात आपल्याला आता नॉर्मल पाणी टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकलं मी.
जेणेकरून आपली जी चटणी आहे ना, ती कांदा जो आहे तो कचकच नाही लागला पाहिजे, म्हणून थोडीशी आपल्याला पाणी टाकून थोडीशी वाफेवर शिजवून घ्यायची आहे 5 मिनटं, जेणेकरून ते म्हणजे हे होईल. त्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा, जाडसर वाटायचा आहे. तर थोडेसे शेंगदाणे घ्यायचे ते आणि आता इथं थोडेसे शेंगदाणे घेतलेत. आता खलबत्त्यात त्याला आबडधोबड वाटूया, मग आपल्या चटणीमध्ये टाकायला छान होते. तर आता पाहू शकता मी असा आबडधोबड वाटलेला आहे, जाडसर वाटायचं आहे केलेला आहे. तर पाहू शकता आता ही चटणी आपली झालेली आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला हा जो वाटलेला हे आहे कूट आहे, म्हणजे मी याला खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे जाडसर, तो आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे आणि हलवून घ्यायचं आहे. तर आता याला पूर्ण सुकी बनवायची आपल्याला, याच्यात पाणी वगैरे काही नाही टाकायचं. पाहू शकता सुकी झाल्यावरती खूप छान लागते ही भाजी, चटणी, सॉरी चटणी, तोंडात भाजीच येते माझ्यासारखी. तर ही आहे ना बाजरीच्या भाकरीबरोबर खायची, एकदम भारी लागते आणि भन्नाट लागते. नक्की एकदा ट्राय करून पहा. आमच्या गावाकडची पद्धत आहे, प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. तर ही आमची पद्धत आहे कांद्याची चटणी बनवायची. तर तुमची कशी आहे ती पण मला नक्की सांगा. तर पाहू शकता आपल्या आता चटणी सुकी, पूर्ण सुकी बनवायची आहे. तर ही जी चटणी आहे ती माझ्या मुलीची खूप फेवरेट आहे. मला बोलती मला रोज बनवून दिली तरी पण मला कंटाळा नाही येणार, मला रोज बनवून दे खायला. पण कसं असतं, प्रत्येक मुलाला सगळ्या भाज्यांची चव ही कळाली पाहिजे. तर तिने 2 दिवस झाले, 2 दिवसापूर्वीच मी बनवली होती ही चटणी. तर ती मला आज परत बोलली मम्मा चटणी बनव म्हणून, तर म्हणून आज मी बनवली चटणी. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी झटपट? तर आपली बघा 10 मिनिटात आपली चटणी झालीसुद्धा आणि टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता, ही खायला भारी लागते आणि खाणाऱ्याला देखील कळत नाही. तर झाली आपली आता याला मला याच्यावरती आता एक भाकरी टाकून घ्यायची बाजरीची. तर आता इथं मी बाजरीची भाकरी बनवणार आहे एक गरमागरम. आणि इथं पाहू शकता चटणी देखील आपली झाली आहे, मस्तपैकी सुकी पण झाली, अगदी सुकी मी अशीच करायची, लथपथीत करायची आहे. तर आपलं हे झालं, पण आता भाकर होतपर्यंत मी गॅसवरच ठेवणार आहे चटणी. तर आता ह्याच्यावर भाकर बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर आता इथं मी फटाफट भाकरी बनवून घेतली. मला 2 भाकरी बनवायच्या होत्या, कारण का आम्ही दोघीच होतो, त्यामुळे भाकर बनवायची होती. तर कांद्याच्या चटणीबरोबर जी आहे ती बाजरीची भाकरी खूप छान लागते खायला, एकदा नक्की करून पहा आणि खाऊन पहा. तर इथं भाकरी बनवली, 2 भाकरी बनवल्या पटपट. त्याच्यानंतरला किचन क्लीन करायचा होता, भांडे वगैरे घासली. भांडे वगैरे घासल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली चटणी जी आहे ती खूप तयार झालेली आहे छानपैकी, तुम्ही पाहू शकता. तर अशी चटणी एकदा खाल ना तर सारखे सारखे खात राहाल, अशी चटणी बनते. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि झटपट होणारी रेसिपी आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर इथं माझे सगळं कामं झाली, भाकरी वगैरे झाल्या, चटणी झाली, भात वगैरे झाला होता. तर पटपट भांडे घासून घेतली, कारण का भाकरी जेवण झालं का मी लगेच भांडे घासून टाकते. मला किचन अजिबात घाण आवडत नाही, किचन वगैरे क्लीन करून घेते. तर इथं भांडे वगैरे घासून झाली, तर लगेच त्याच्यानंतरला लगेच तवा थंड झाला तोपर्यंत आधी भांडे घासून घेतली दुसरी आणि मग लगेच किचन वगैरे साफ करून घेतलं.
तर आता इथं बघा किचन वगैरे सगळं क्लीन झाले, आता जेवण वगैरे झालं.
तर माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंट्स करून सांगा. तर चला, बाय बाय.